मंडळी शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया आणि आज छानपैकी श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार आहे आणि तुम्हा सगळ्यांना आणि नागपंचमी हे आहे, तर तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मग दोन दिवस काही ब्लॉग वगैरे बनवला नाही, मी टाकलाच नाही, कारण खूप कंटाळा येत होता आणि म्हटलं व्ह्यूज वगैरे आपल्याला पाहिजे तितके येत नाही, म्हणून मग थोडंसं मन नाराज होतं. पण म्हटलं चला करूया तुमच्या सोबत आणि तुमच्यासोबत हे सगळं शेअर केल्याशिवाय सुद्धा मला चैन पडत नाही. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया छानपैकी. आणि आजची मस्त आता वाजलेले आहेत साडेनऊ वाजत आहेत. बाकीची कामं सगळी करून झालेली आहेत, कपडे वगैरे धुवून केव्हाचेच झाले, झाडू पोछा वगैरे सगळं झालं आहे. आता पूजेची तयारी करते आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे वाळत घालायचे आहेत ते करणार आहे. यश पलक स्कूलमध्ये गेलेले आहेत आणि चालली आहेत कामं माझी. एकटे आहे सतीश आणि ते आलेले आहेत ड्युटीवरून. तर चला बघून घेऊया. कामं तशी करून झालेली आहेत आणि पोछा वगैरे झालेला आहे, झाडझूड झाली, कपडे वगैरे झाले आणि पाऊस येतोय आज. काल थोडा उघडा होता आणि हे बघा कपडे वाळत घातलेले आहेत घरामध्येच आणि यश आणि ते गेले आहे स्कूलमध्ये. तर चला बघूया पुढचं सगळं काय होणार आहे, कसं होणार आहे. आता वाजले आहेत दहा, तर सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर चला बघून घेऊया आजच्या दिवसाची सुरुवात तर झालेली आहे आणि आजचं वेदर मी तुम्हाला वातावरण दाखवते. हे बघा पाऊस येतोय, सकाळपासूनच येतोय पाऊस वगैरे, पाऊस वगैरे चालू आहे. तर चला हे बघा इतका अंधार वगैरे होऊन जातं घरामध्ये, दिवसासुद्धा पाऊस यायला लागला की असंच वातावरण असतं. तर हे बघा सगळं किचनमधलं सुद्धा आवरून झालेलं आहे, पण म्हटलं किचन ओटा वगैरे सकाळी एकदा दोन वेळा धुतला गेला, कारण सकाळी उठते तेव्हा धुतला जातो आणि मग आता तर चला नागपंचमी आहे महाराष्ट्रात तर खूप छान असतं आणि आम्ही लहान होतो तेव्हासुद्धा आईसोबत जायचो आम्ही याला वारुळाची पूजा वगैरे करायला लहान असताना. पण आता इकडे तर काही नसतं गुजरातमध्ये, इथे फक्त मंदिरात वगैरे जातात, पण मी घरीच पूजा वगैरे करत असते. आणि पाऊसही येतोय, तसा टाईम भेटला तर मी मंदिरात वगैरे जाईल, पण घरीच मी इथे म्हणजे पाटावर आपले सगळं कपडा वगैरे अंथरून त्याच्यावर तांदळाने नागाची कृती काढून त्याची पूजा वगैरे करत असते. तर इतकंच करते मी, घरच्या घरीच आपली पूजा वगैरे करते. तर ती कशी करते मी हे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. अगदी साधी सिंपल असते, इतकं काही वेगळं असं काही करत नाही मी. तर चला बघूया पुढचं काय काय होतं ते. तर काम वगैरे आवरून घेते आणि कपडे वगैरे वाळत घालायचे बाकी तेवढे घालते मी वाळत. तर कपड्यांच्या घड्या वगैरे करून घेते आता.
तर सगळ्यात आधी इथे गॅसची पूजा वगैरे करून घेतलेली आहे, म्हणजे अन्नपूर्णा मातेची पूजा वगैरे करायची आहे, कारण शुक्रवार आहे. तर हळद पाण्यामध्ये हळद वगैरे मीठ टाकून सगळ्या पोछा वगैरे स्वच्छ मारून घेतलेला आहे, किचन ओटा धुतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे पूजा वगैरे करून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर आपली दर शुक्रवारी मी ह्या सगळ्या सेवा करत असते, तर त्याच इथे करून घेतलेल्या आहेत. आणि सणासुदीच्या दिवशी थोडीफार घाई वगैरे असते, मग त्याच्यामुळे पूर्ण काही डिटेलमध्ये दाखवलं नाही. याच्यावर मी भरपूर असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत चॅनलवर, तर ते तुम्ही बघू शकता की डिटेलमध्ये कशी पूजा वगैरे करायची आहे, तर शुक्रवारी काय काय करायचं असतं, तर ते सगळं माझं करून झालेलं आहे. त्याच्यानंतर पोछा वगैरे सुकलेला आहे, तर म्हटलं चला उंबऱ्यावर जरा हळदीचं लेपन करूया. लाकडीचा असला उंबरा तर खूपच छान आहे, पण आपला जोही असेल मार्बलचा आहे तर मी त्याच्यावरच हळदीचं लेपन हे करून घेत असते. हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गोमूत्र वगैरे टाकायचं, पण कधी कधी गोमूत्र वगैरे टाकलं ना तर ते सगळं लाल लाल होऊन जातं, म्हणून मग मी त्याच्यात गुलाबजल वगैरे टाकते, कधी कधी ते लावते. त्याच्यानंतर हळदीने स्वस्त कुंकवाने स्वस्तिक वगैरे काढली, रांगोळी काढली, तर हे बघा किती छान दिसतंय. तर सगळं माझं बाहेरचं करून झालेलं आहे. त्याच्यानंतर पूजेचं पाट वगैरे मांडून घेतलेलं आहे इथे, त्याच्याखाली स्वस्तिक काढून घेतलेली आहे. मग नंतर त्याच्यावर लाल कपडा टाकलेला आहे, जो आपण नेहमी पूजेला मांडतो तो घ्या. आणि त्याच्यानंतर इथे रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे, सगळी पाटाभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे आणि स्वस्तिक वगैरे काढून घेतलेला आहे. छान अशी रांगोळी वगैरे काढून घेते आणि पाटाची सगळी मांडणी वगैरे करून घेते. तर हा ब्लॉग सकाळीच येणार होता, पण काही कारणास्तव मग आले घरामध्ये काही काम मला अर्जंट, तर त्याच्यासाठी राहिला. म्हणून पण म्हटलं चला तुमच्यापर्यंत शेअर करावा, तुमचं सगळं झालं असेल तर मी नागपंचमीची पूजा कोणत्या पद्धतीने करते दरवर्षी, तर हे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर इथे रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. त्याच्यानंतर पाटावर इथे तांदळाच्या याच्याने मी इथे नाग वगैरे बनवून घेत आहे, नाग नागिन आणि त्यांची दोन पिल्लं. तर अशी फॅमिलीचं आपण इथे बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याची पूजा वगैरे करायची आहे. कोणी कोणी पानावर सुद्धा ड्रॉइंग काढून मग त्याची पूजा वगैरे करतं, तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकता आणि अशा पद्धतीने करू शकता किंवा मग रांगोळीने वगैरे काढू शकता. आता मला जमतंय त्या पद्धतीने मी इथे काढलेले आहेत आणि त्याची पूजा वगैरे करून घेणार आहे. कारण आपलं
श्रावण महिना चालू झाला आहे, म्हणजे सणांची रेलचेल चालू होते. पहिला सण जो येतो तो म्हणजे नागपंचमी. नागपंचमी ही श्रावण महिन्यात पाचव्या दिवशी येत असते. म्हणजे श्रीकृष्ण भगवानांनी कालिया नागाचा पराभव करून यमुना न पात्रातून सुरक्षित ते बाहेर आले होते, म्हणून त्या दिवसापासून पंचमी तिथीला नागपंचमी हा सण साजरा केला जातो. तर त्याच्यामुळे आणि शेतकरीसुद्धा आपल्या शेतामध्ये नांगरून खणून सगळं तयार होतं. मग या दिवशी ते नांगरत वगैरे नाही, कारण शेतामध्ये नांगरणं खणणं सगळं बंद असतं या दिवशी, कारण शेतामध्ये नाग वगैरे असतात, मग त्याच्यामुळे ते मरू नये जीवजंतू, आजच्या दिवशी त्यांचा सण असतो म्हणून ते बंद असतं. तर अशा पद्धतीने हे सण, एवढंच मला थोडंफार माहिती आहे ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. पण याच्या मागे, सगळ्या सणांच्या मागे सगळ्यात चांगला हेतू असतो. सगळ्या प्राणीमात्रांची, बा छोट्या छोट्या जीवजंतूंचा जीव वाचवावा म्हणून शेतात शेतकरीसुद्धा नांगरत वखरत खणत नाही, म्हणून ही पूजा केली जाते. आपण प्रत्येक प्राणीचा आणि प्रत्येक जीवाची इथे पूजा आणि त्याला देवस्थान मानून आपण पूजा वगैरे करत असतो. प्रत्येकाचा सण येत असतो. तर चला तेच मी इथे करून घेत आहे. सगळी नागांची फॅमिली इथे मी बनवून घेतली आहे, तर पूजा करून घेतलेली आहे. गणपती बाप्पांची आधी स्थापना केली सुपारी म्हणून नागवेलीच्या पानावर आणि पूजा करून घेतलेली आहे. मागे फोटो ठेवलेला आहे नारायण भगवानांचा आहे, शेषनागावर विराजमान ते. तर ते मी करून घेते पूजा. इथे बेलपान वगैरे, फुलं, हळदी कुंकू, आपलं जे पूजा करतो आपण जे असतं पूजेमध्ये सगळं साहित्य ते ठेवायचं आहे.
मी काल मार्केटला वगैरे नाही गेली. आता नैवेद्य वगैरे ठेवून घ्यायचा आहे. दुधाचा आणि लाह्यांचा नैवेद्य असतो नागाला. आम्ही लहान होतो तेव्हा छान वारुळाची पूजा वगैरे करायला जायचो आणि इथे मंदिरात जातात, पण घरीसुद्धा ठेवायला नव्हते. मग मी मखाने ठेवले आणि दुधाचा नैवेद्य ठेवलेला आहे इथे आत्तापुरता तरी. मग आता स्वयंपाक वगैरे बनवून घेईल, मग त्याचाही नैवेद्य मी इथे दाखवून घेणार आहे. आपण जसं आपण स्वयंपाक केला की देवाला नैवेद्य ठेवतो त्याच प्रकारे मी इथे ठेवून घेईल स्वयंपाक झाला की. पण आत्ता जे महत्त्वाचं आहे पूजेमध्ये लाह्या आणि दूध, त्याचा नैवेद्य आपल्याला इथे दाखवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कापसाचे वस्त्र बनवलं होतं गोलमाळ, तर तेही मी इथे ठेवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर फुलंही ठेवले, फुलंसुद्धा मुश्किलनेच भेटतात, मग ते कधी असतात कधी नसतात, मग त्याच पद्धतीने इथे करावं लागतं. फुलांचं काही इतके एवढं इतकं हे नाही आहे इकडे, भेटतात थोडेफार असं, पण जास्त जसं मला खूप असं मोगऱ्याचे फुलं वगैरे असं भेटेल असं काहीच नाही आहे. त्याच्यामुळे मग मी थोडेफार फुलं तर आज तरी भेटले होते, मागच्या वेळेस तर भेटलेच नाही. मागच्या सोमवारी, पहिला सोमवार जो होता त्या दिवशी. तर इथे आरती वगैरे करून घेत आहे मी. आणि तुम्हाला इथे उलटं दिसत असेल पण आपण सरळ पद्धतीने आरती करतो त्याच पद्धतीने मी इथे आरती वगैरे करून घेत आहे. तर याच्यानंतर सगळ्या सेवा मी इथे करून घेतलेल्या आहे. आज शुक्रवार आहे, देवीचं आपलं व्रत असतं. इथे ते जीवितिका जेवीचं ते पुस्तक वगैरे सुद्धा इथे ते पोस्टर वगैरे नाही भेटत. पूजा वगैरे करतात. आज मुलांसाठी उपवास असतो तर तेही नव्हतं, पण उपवास तर होताच माझा, तो केलेला होता. मग अशा पद्धतीने माझी सगळी पूजा करून झालेली आहे, आरती झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी इथे मांडणी वगैरे करून घेतलेली होती. तर ते काही भेटत नाही. सगळ्या सेवा मी इथे करून घेतली आहे. रक्ष आज शुक्रवार आहे पहिला श्रावण महिन्यातला, तर लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा आपल्याला काही सेवा करून घ्यायच्या असतात. श्री सुक्तम इथे वाचून घ्यायचा आहे आणि विष्णू भगवानांचा मंत्र आहे तो सुद्धा आपल्याला म्हणून घ्यायचा आहे इथे. त्याच्यानंतर सप्तशती पाठ मी इथे वाचून घेतलेला आहे. दुपारी म्हणजे करणार होती तो करून घेतलेला आहे. आणि या पद्धतीने सगळ्या सेवा मी इथे करून घेतलेल्या आहेत. आपल्याला जे मंत्र आपल्या रोजच्या जे स सेवा असतात, जे नित्यसेवेमध्ये आहेत, जे रोज आपण करतो त्याच आपल्याला इथे करून घ्यायच्या आहेत. तर त्या करून घेतल्या आहेत. थोडासा टाईम लागतो, बाकीचं ठेवलं आहे मी, दुपारी करणार आहे. कारण आता इतका टाईम जर बसलं तर मग पुढे अजून स्वयंपाकाची तयारी करायची असते, ते सुद्धा राहून जाते. पण या पद्धतीने मी इथे पूजा वगैरे करून घेतलेली आहे. सगळं काम माझं झालेलं आहे, पूजेचं म्हणजे सगळं करून झालेलं आहे. त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी, बाकीची सगळी तयारी करून घेत तयारी वगैरे सगळे करून घेतलेली आहे. वगैरे ठेवत नसतात तर म्हणून मी इथे जे महाराष्ट्रात आमच्या गावाकडे बनवलं जातं ना, बट्ट्या आणि डाळ बनवून घेणार आहे मी इथे. तर तेच मी इथे बनवणार आहे. डाळ बट्टी इथे बनवून घेणार आहे मी. अगदी छान लागतं खाण्यासाठी. राजस्थानी बाटी असते त्याच पद्धतीने हिला बट्टी म्हणतो आम्ही. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचं वेगळं दळलं जातं थोडं जाडसर, पण मी आपल्याकडे नव्हतं म्हणून मी ने गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यात रवा टाकून घेतलेला आहे. आपण एक मोठी वाटी भरून रवा घेतला असेल, गव्हाचं पीठ घेतलं असेल तर त्याच्यामध्ये एक अर्ध्या अर्धा तरी रवा त्याच्यामध्ये टाकायचा. बारीक रवा घ्यायचा आहे, जाड नाही घ्यायचा. तो मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यात अख्खे धणे आणि बडीशेप कुटून त्याच्यात टाकले आहे, मीठ टाकलं आहे, थोडंसं तेल टाकून घेतलं आणि छान असा डो बनवून घेतलेला आहे बघा. आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकली होती मी, नाही टाकली तरीही चालतं, दिसायला छान दिसतं ते. आणि पीठ थोडंसं पाच दोन तीन मिनटं मी साईडला ठेवलं होतं, एक दोन मिनटं तरी ठेवा म्हणजे छान मुरतं ते. आणि मग त्याला तेल लावून चांगलं चोळून घ्यायचं आहे पिठाला. आणि इकडे गॅसवर मोठ्या पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावर गाळणी ठेवून घेतलेली आहे. आणि मी आता हातामध्ये जे थोडा थोडा गोळा घ्यायचा आहे तो अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे, थोडा पसरवून घ्यायचा, त्याच्यावर तेल लावायचं आहे. त्याच्यानंतर त्याचा परत फोल्ड करायचा, आपण चपातीला करतो त्या पद्धतीने. त्रिकोणी झालं का मग त्याला गोल आकार द्यायचा आहे त्या गोळ्याला. आणि छानपैकी असा हातावर बनवून घ्यायचा आहे गोल आणि तो आपल्याला इथे गाळणीमध्ये ठेवून घ्यायचा आहे. तर गॅस चालू केलेला आहे, पाणी खालून पाणी गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर सगळे गोळे अशा पद्धतीने जितके मावेल ते बनवून मी इथे पातेल्यात ठेवले आहे. छानपैकी स्टीम करून घ्यायचं आहे ते आता आपल्याला वीस एक वीस मिनटापर्यंत, वीस ते पंचवीस मिनटापर्यंत छान स्टीम करून घ्यायचं. थोडा वेळ आधी बघत राहायचं मध्ये मध्ये, जर आधीच झाले तर काढून घ्यायचं, पण दहा ते वीस मिनटं तरी राहू द्यायचं, म्हणजे बघण्याची काहीच गरज नाही, अगदी रेडी असतात ते. त्याच्यानंतर डाळ बनवून घेणार आहे, म्हणजे वरण इथे.
तर मी डाळ बनवण्यासाठी इथे तेल टाकून घेतलं, राई टाकून घेतलेली आहे, छान तळलेली जिरं टाकलं, हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या त्या टाकला, टोमॅटो टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. वघारलेली डाळ इथे मी बनवून घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला किती हवं पातळ जाड त्या पद्धतीने बनवायचं. आणि हे बघा छानपैकी बाटी आपली छान इथे बाफून तयार झालेली आहे, बट्टी म्हणतात त्याला. तर छान अशा
पाऊस आहे बघा, खूप पाऊस आहे.
ॲक्च्युली मी हे रात्रीच्या टायमाला व्हॉइस ओव्हर करत आहे. आता रात्रीचे अकरा ते बारा वाजलेले आहेत, कारण आज दिवसभर माझा व्हिडिओ अपलोड करायचा होता आणि एडिटिंग राहून गेलेलं होतं, जमलंच नाही. म्हणून मग आता मला रात्री करावं लागतं. केव्हाचंही जमलं नाही. आज खूप मार्केटमध्ये कामं होते, बाहेर जावं लागलं मला, त्याच्यामुळे मग राहून गेलं. मग म्हटलं चला आता अर्जंटमध्ये रात्रीच बोलत आहे मी इथे आता, तर म्हटलं बोलून घेऊया. तर छान आपली बट्टी इथे शिजून तयार होते, स्टीम झालेली आहे. त्याला कट करून घ्यायचे आहे, चार तुकडे करून घ्यायचे आहेत त्याचे, जो मी एक एक गोळा बनवून ठेवला होता त्याचे. आणि छानपैकी क्रिस्पी असे तुम्ही बघू शकताय मस्त असे तळून घेतलेले आहे. डीप फ्राय करून घ्यायचे आहे. सतत हलवायचं, एकदम कडक पण नाही बनवायची आणि एकदम सॉफ्ट पण नाही, अगदी छान मस्त होते.
तर चला हे बघा इथे पूजा वगैरे करून झालेली आहे छानपैकी आणि मस्त अशी पूजा झालेली आहे. घरीच पूजा वगैरे केलेली आहे. तुम्ही बघितलंच खूप असा पाऊस चालू आहे, तर म्हणून मग मंदिरात वगैरे जाणार होती, पण म्हटलं जाऊ दे. आणि लाह्या वगैरे आणायच्याही राहिल्या होत्या, कारण काल मार्केटला वगैरे गेलीच नाही, इथे जवळपास नाही भेटत म्हणून मग राहिल्या. तर मग मी इथे मकाने ठेवले, दुधाचं नैवेद्य वगैरे दाखवलं आहे. तर छानपैकी अशी पूजा वगैरे करून झालेली आहे, बघितलंच तुम्ही सगळं. तर हे बघा अशा पद्धतीने मी घरी पूजा करत असते. छान
सगळं झालं आहे. आणि आजचा हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.